तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, Ladki bahini yojana याशी संबंधित एक अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट समोर आलेली आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये जी काही खुशखबर आलेली आहे, आता याच्यामध्ये तुम्हाला मी तात्काळ जो काही शासनाने अर्जंट म्हणजे फास्टमध्ये निर्णय घेतलेला आहे तर तो सांगणार आहे. आता पहिलं म्हणजे लाडक्या बहिणींचा जो काही फेब्रुवारीचा हप्ता आहे तो आहे 1500 रुपये, त्याच्यानंतर गॅस सिलेंडरचे 800 रुपये आणि त्याच्यावरती 50 म्हणजे 850 रुपये आणि त्याच्यानंतर जे काही गिफ्ट आहे बहिणींसाठी ते 2100 रुपये म्हणजे 2100 रुपये. तर या ठिकाणी लाडक्या बहिणींना 1500 प्लस या ठिकाणी 850 आणि प्लस 2100 रुपये, तर असे टोटल पैसे तुम्हाला या म्हणजे या ठिकाणी जी काही मी तारीख सांगणार आहे फक्त याच बहिणींना भेटणार आहे या दिवशी, आणि वेळसुद्धा सांगणार आहे की ठीक तुम्हाला या ठिकाणी 6 वाजता एवढे पैसे भेटणार आहेत म्हणून. आता हे पैसे फक्त ठराविकच बहिणींना भेटणार आहे आणि बाकीच्या बहिणींचे या ठिकाणी फॉर्म रद्द केले जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जी काही Ladki bahini yojana सुरू करण्यात आलेली आहे, आता ही योजना बंद करण्यासंदर्भात काही या ठिकाणी नवीन मुद्दे समोर आलेले आहे. कारण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की योजना बंद करण्यासंदर्भात निर्णय होऊ शकतो किंवा नाही, त्या संदर्भात शासनाचा विचार अजून सुरू आहे. आता योजना बंद संदर्भात काय अपडेट समोर आलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कोणाला लाडक्या बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता 1500, त्याच्यानंतर 850 रुपये या ठिकाणी गॅस सिलेंडरचे आणि महत्त्वाचं म्हणजे जे काही 2100 रुपये बोनस व गिफ्टचे आहेत ते कोणत्या बहिणींना भेटणार आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तात्काळ निर्णय 6 वाजता तुमच्या बँक खात्यात फक्त याच बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. तर सर्व काही अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे, त्यामुळे सर्वांनाच रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि सगळ्यात अगोदर आणि मेन मुद्दा म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला प्रत्येक या ठिकाणी जी काही लाडकी बहीण संदर्भात अपडेट येत असते समोरची, ती फक्त आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम पाहायला मिळत असते. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर पण करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहे, 3 टप्प्यात म्हणजे 3 स्टेपमध्ये मी तुम्हाला ही माहिती देणार आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला डायरेक्टली शेवटपर्यंत पाहायचं आहे. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, पहिला जो काही मुद्दा आहे तर तो 1500 रुपये लाडक्या बहिणींना मिळण्यासंदर्भात आहे. आता ज्या बहिणींना आता बघा डायरेक्टली 1500 रुपये, त्याच्यानंतर 850 आणि जे काही 2100 रुपये ते तुम्हाला सरसकट भेटतील. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला काहीच करायचं नाही आहे, तर फक्त याच बहिणींना आणि ठराविकच बहिणींना भेटणार आहे. आणि कोणाचे फॉर्म रद्द होतील आणि कोणाचे झाले ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, लाडक्या बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो सगळ्या बहिणींना आतापर्यंतचा जर आपण विचार केला जून जुलै महिन्यापासून तर टोटल तुम्हाला 10,500 रुपये मिळालेले आहेत. लाडक्या बहिणीचा जो काही हप्ता आहे तो टप्प्याटप्प्यावरती तुम्हाला देण्यात आलेला आहे आणि 10,500 त्याचा टोटल अमाऊंट आहे. आता जो काही समोरचा हप्ता आहे फेब्रुवारी महिन्याचा, तर तो तुम्हाला कधी आणि किती तारखेला कोणत्या बहिणींना भेटेल ते मी तुम्हाला सांगणार आहे. कारण भरपूर या ठिकाणी अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत आणि ते तुमच्यामधून आहे आणि तुम्हाला ते माहिती नाही की तुमचा फॉर्म रद्द करण्यात आलेला आहे. आता बघा, जी काही मेन अपडेट होती तर ती म्हणजे तुम्हाला 1500 रुपये या ठिकाणी लाडक्या बहिणीचा फेब्रुवारीचा हप्ता भेटणार आहे आणि 850 रुपये या ठिकाणी ज्यांनी अन्नपूर्णा योजनेसाठी फॉर्म भरलेला आहे, अप्लाय केलेलं आहे त्यांना भेटतील. आता या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की या ठिकाणी 2350 रुपये जे काही आहेत तर ते तुमचं या ठिकाणी कॅल्क्युलेशन करून 1500 प्लस या ठिकाणी 850 होत आहेत. आता महत्त्वाचं याच्यामध्ये 2100 रुपये तुम्हाला ॲड करायचे आहे. आता बघा, या ठिकाणी एवढ्या जर आपण पैसे याच्यामध्ये ॲड केले तर या ठिकाणी किती अमाऊंट समोर येत आहे, तर बघा या ठिकाणी 4000, जवळपास 4500च्या वरती, म्हणजे या ठिकाणी 4400च्या जवळपास म्हणजे 4500च्या दरम्यान तुमचा अमाऊंट या ठिकाणी होत आहे. आता बघा, गिफ्ट कोणाला भेटेल ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. भरपूर बहिणींचा प्रश्न होता. अगोदर क्लिअर करतो की फेब्रुवारीचा हप्ता किती तारखेला भेटणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे 850 रुपये ज्या बहिणींनी अन्नपूर्णा योजनेसाठी फॉर्म अप्लाय केला आहे त्यांना या योजनेमार्फत या ठिकाणी वर्षामधून 3 गॅस सिलेंडर मोफत मिळत असतात. तर 850 गुणिला या ठिकाणी तुम्हाला 3 करायचं आहे, तर किती पैसे होतील या ठिकाणी कमेंटमध्ये तुम्हाला सांगायचं आहे. तर एवढे 2500 रुपये तुम्हाला जवळपास या ठिकाणी वर्षामध्ये गॅस सिलेंडरचे भेटणार आहेत आणि भेटत आहेत भरपूर बहिणींना. आता बहिणींनी याच्यासाठी फॉर्म भरलेला नसेल तर तुम्हाला तुमचं आधार कार्ड, बँकचं पासबुकचं झेरॉक्स, त्याच्यानंतर आधार कार्ड बँकेशी लिंकिंग पाहिजे हे तुम्हाला मी बोललेलो होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमच्या बँकचं, आता समजा बँकचं जे काही पासबुक आहे त्याचं झेरॉक्स आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं गॅस सिलेंडरचं पासबुक घेऊन तुम्ही ज्या एजन्सीमधून गॅस घेतलेला आहे तिथं तुम्ही जाऊन अपील करू शकतात. असं जर केलं तर तुम्हाला पैसे भेटतील गॅस सिलेंडरचे. ही झाली प्रोसेस, तुम्हाला हे करायचं आहे. आणि 2100 रुपये बोनस. आता महत्त्वाचं म्हणजे खुशखबर ही आहे की जे काही तुम्हाला पैसे आहेत 1500 रुपये, त्याच्यानंतर 850, त्याच्यानंतर 2100 रुपये, तर एवढे टोटल पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट होणार आहेत. बघा, ही या ठिकाणी अपडेट आहे 7 फेब्रुवारी 2025 रोजीची. तर तात्काळ निर्णय हाच झालेला आहे की ज्या बहिणींची या ठिकाणी फेब्रुवारीचा ज्यांना या ठिकाणी हप्ता या ठिकाणी भेटणार आहे तर तो किती तारखेला भेटेल त्याचं या ठिकाणी तारीख समोर आलेली आहे. आता कोणत्या बहिणींना भेटेल, ज्या योजनेसाठी पात्र आहे, ज्यांनी रेग्युलर हप्ते लाडक्या बहीण योजनेचे घेतलेले आहेत अशाच बहिणींना या ठिकाणी पैसे भेटणार आहेत. असं नाही आहे की तुम्ही या ठिकाणी शासनाचे नियम तोडून, आता काही बहिणी अशा आहे की त्यांना या ठिकाणी गरज नाही आहे शासनाच्या पैशाची. आता समजा काही बहिणींनी फॉर्म भरलेला आहे, त्यांनी नियम तोडून फॉर्म भरलेला आहे. एका घरामध्ये जवळपास या ठिकाणी 2च महिला लाभ घेऊ शकता, काही घरामध्ये 4-4 5-5 फॉर्म आलेले आहेत, म्हणजे त्यांचे फॉर्म रद्द झाले. त्याच्यानंतर वार्षिक उत्पन्न 2.5 म्हणजे 2.5 लाखाच्या या ठिकाणी 2.5 लाख आणि त्याच्या खाली पाहिजे. काही बहिणींचं या ठिकाणी 7-7, 8-8 लाख आहे. आता काहींचे जे काही हजबंड आहेत बहिणींचे ते सरकारी नोकर आहे आणि तिथं जर त्याचं कॅल्क्युलेशन केलं या ठिकाणी पेमेंटचं तर ते जवळपास याच्यावरती जात आहे. म्हणजे अशा ठिकाणी आणि तुम्ही जर या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेला आहे आणि तुम्ही जर या योजनेसाठी पात्र नाही तर तुमचा फॉर्म रद्द होईल, हे या ठिकाणी क्लिअर करण्यात आलेलं आहे. हे सुद्धा तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आणि अन्नपूर्णा योजनेमार्फत सगळ्यांनाच मग या ठिकाणी 850 रुपये मिळणार आहेत बहिणींनो. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तारीख काय समोर आलेली आहे आणि तात्काळ निर्णय काय झालेला आहे, तर 20 फेब्रुवारी जी काही तारीख आहे 20 फेब्रुवारी, तर सूत्रांच्या माहितीनुसार 20 फेब्रुवारीला तुमच्या बँक खात्यामध्ये एवढे पैसे जमा होणार आहेत जवळपास 6 वाजता, लक्षात घ्या. तर 1500 बघा, 1500 या ठिकाणी फेब्रुवारीचा हप्ता, त्याच्यानंतर 850 तुम्हाला जे काही पैसे दिले जात आहे अन्नपूर्णा गॅस सिलेंडर त्याचे आणि 2100 रुपये बोनसचे. तर अशा पद्धतीने तुम्हाला एवढे पैसे भेटणार आहे 20 फेब्रुवारीच्या आत. आता बघा, ज्या पण बहिणींचे कुठले तरी कामं पेंडिंग राहिले असतील, आधार लिंकिंग वगैरे, तर ते कामं तुम्हाला पूर्ण करून घ्यायचे आहेत. तर हेच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आधार लिंकिंग म्हणजेच KYC. KYC तुम्हाला बँकेमध्ये तुम्हाला एक फॉर्म भेटतो, ज्या बँकेमध्ये तुम्ही अकाउंट ओपन केलं आहे तिथं जायचं, त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी तुमच्या आधारची झेरॉक्स लागेल, तो फॉर्म भेटेल, तो फॉर्म व्यवस्थित फिलअप करा, म्हणजे तो फॉर्म भरून घ्या, त्याच्यानंतर तिथं सबमिट करा. पूर्णपणे प्रोसेस झाली की तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे डिपॉझिट होऊन जातील. I hope video लक्षात आला असेल. सर्व बहिणींना पैसे भेटतील, टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. आणि आता योजना बंद संदर्भात अपडेट काय, तर बघा योजना बंद संदर्भात कुठलीही अपडेट नाही आहे. शासनाला जो काही आहे तर तो या योजनेसाठी खर्च जास्त लागतोय, परंतु योजना बंद संदर्भात अपडेट नाही आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका की सर योजना बंद होईल का. बंद होणार नाही आहे, 5 वर्षासाठी लागू करण्यात आलेली आहे या ठिकाणी, त्यामुळे टेन्शन घेण्यासारखं काही नाही आहे. आता याच्या व्यतिरिक्त काही अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला किती पैसे आले, तुम्ही अन्नपूर्णा योजना असो किंवा Ladki bahini yojana आणि गिफ्ट संदर्भात जर पैसे आले असतील तर कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त बहिणींमध्ये शेअर करा आणि चॅनलला प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम सरकारी योजना लाडकी बहिणी संदर्भात अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.